नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. जेवायला बसल्यानंतर भात, भाजी, चपाती व्यतिरिक्त काहीतरी चटपटीत आणि तिखट तोंडी लावणीसाठी ताटामध्ये नेहमी पाहिजेच असतं आणि लोणचं प्रत्येकालाच आवडतं असं नाही. आणि 12ही महिने ताटांची शोभा वाढवणाऱ्या चटण्यांपैकी आज आपण खूपच कमीत कमी वेळेत बनणारी आणि खमंग असलेली सोलापुरी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. करायला देखील सोपी आहे आणि बनते देखील झटपट. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि नंतर मी इथे 2 वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. आता तुम्हाला चटणी कितपत बनवायची आहे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही इथे शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि तुम्ही का एकदा जास्त प्रमाणात ही चटणी बनवून ठेवली तर महिनाभर सहज ती टिकते. आता शेंगदाणे मंद आचेवर सतत हलवत खरपूस रंगावर छान असे भाजून घेतलेले आहेत. आणि शेंगदाणे जेवढे तुम्ही जास्त वेळ भाजताल तेवढी चटणी खायला खमंग लागते. आणि ही सोलापुरी शेंगदाण्याची चटणी जी आहे ना, ते शेंगदाणे शक्यतो भट्टीमध्ये भाजले जातात, त्यामुळे त्याची चव आणखीनच थोडीशी वेगळी असते. तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीने हे शेंगदाणे भाजणार आहोत. आता पहिल्यांदा हे शेंगदाणे भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि हे पूर्ण गार होऊ द्यायचे आहेत. गार झाल्यानंतरच या शेंगदाण्याची आपल्याला टरफलं काढायची आहेत आणि शेंगदाणे भाजताना शक्यतो खरपूस रंगावर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता सर्व शेंगदाणे गार झालेले आहेत. आता हाताच्या सहाय्याने या सर्व शेंगदाण्याची मी टरफलं काढून घेत आहे. तर पहा किती सहजतेनं या शेंगदाण्यांची टरफलं निघत आहेत. आणि सहसा बहुतेक घरामध्ये केली जाणारी शेंगदाण्याची चटणी सगळ्यांच्याच खूप आवडीची असेल. तर अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व शेंगदाण्यांची मी टरफलं काढून घेणार आहे आणि टरफलं काढून घेतल्यानंतर ही पाकडून घेतलेली आहेत, म्हणजेच याच्यातली टरफलं बाजूला निघालेली आहेत. आता आपण ही शेंगदाणे एकदा भाजून घेतल्यानंतर अजून पुन्हा एकदा ही शेंगदाणे तेलामध्ये भाजून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये साधारण एक पळीभर मी तेल घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर सतत हलवत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत आणि पुन्हा हलकेसे खरपूस होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे पुन्हा चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता जी सोलापुरी शेंगदाण्याची चटणी असते ना, ती शेंगदाणे शक्यतो भट्टीमध्ये भाजले जातात. तर आपण घरच्या घरी हे शेंगदाणे काही भट्टीमध्ये भाजू शकत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही शेंगदाणे भाजले तर एकदम सोलापुरी टाईप आपली शेंगदाण्याची चटणी तयार होते. आता साधारण 3 ते 4 मिनिटांपर्यंत मंद आचेवर आणि सतत हलवत तेलामध्ये हे शेंगदाणे मस्त असे भाजून घ्यायचे आहेत.
तुम्ही जेवढ्या जास्त वेळ हे शेंगदाणे भाजताल तेवढी चटणी खायला खूपच चविष्ट अशी लागेल. आता तुम्ही पाहू शकता शेंगदाणे साधारण 2 ते 3 मिनिटे भाजल्यानंतर या शेंगदाण्याचा हलकासा रंग बदललेला आहे. याच्यापेक्षा आपल्याला या शेंगदाण्यांचा जास्त रंग बदलू द्यायचा नाही. आता गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे किंवा तुम्ही या स्टेजला गॅस बंद केला तरीही चालेल. आता या स्टेजला इथे मी साधारण 1 ते 1.5 चमचा जिरे टाकलेले आहेत. आता तुम्ही पाहिलेलं आहे मी गॅस बंद केलेला आहे. साधारण एका मिनिटासाठी गॅस बंद करून हे जिरे आपल्याला या शेंगदाण्यासोबतच चांगले असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजेच भाजून घ्यायचे आहेत. आणि सर्व भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी ठेवलेले होते आणि गार झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये यांना ट्रान्सफर केलेलं आहे. आता शक्यतो जेव्हा शेंगदाणे पूर्णतः गार होतील तेव्हाच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि नंतर इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता लसणाचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि सोबतच इथे मी 2 चमचे भरून लाल तिखट टाकलेलं आहे. आता शक्यतो ही सोलापुरी शेंगदाण्याची चटणी हलकीशी कमी तिखट असते. आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं हे भांडं हलवून घेतलेलं आहे, जेणेकरून हे मीठ आणि लाल तिखट यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे सर्व मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता ओबडधोबड असं हे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये साधारण पुन्हा आपल्याला 1 पळीभर तेल टाकायचं आहे. आता इथे तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आता पुन्हा मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे पुन्हा मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता खूपच कमी वेळेत आपली ही खमंग सोलापुरी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आणि या चटणीमध्ये आपण तेलाचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे ही हलकीशी ओलसर देखील आहे. अशा प्रकारे झटकीपट अगदी कमी साहित्यामध्ये तुम्ही ही सोलापुरी शेंगदाण्याची चटणी नक्कीच बनवून पहा. अगदी भाजीला काही नसेल किंवा तोंडी लावणीसाठी किंवा वरण भातासोबत तोंडी लावणीसाठी तुम्ही ही खमंग सोलापुरी शेंगदाण्याची चटणी नक्कीच बनवून पहा. ही चटणी ज्वारीच्या भाकरीसोबत खाण्याची मज्जाच काही वेगळी आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.